आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे टोमॅटोचा सॅलड. इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, 250 ग्राम आहे, स्वच्छ धुतलेले आहेत एक ते दोन पाणीने. आणि हे ना टोमॅटो असे घ्यायचं, जास्त सॉफ्ट नाही घ्यायचं, असं कडकच घ्यायचं. इथे टोमॅटोला आहे ना तुम्हाला मी कट करून दाखवते किती पीसेस करायचं, किती मोठे करायचे. आणि एक नंबर ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही बघा. आपल्याला जेवण जात नसलं ना तर अशा रेसिपी बनवायच्या लवकर आणि एकदम टेस्टी. असे पीसेस करायचं. तुम्हाला ह्याच्याविषयी छोटे करायचे असेल तर छोटे करा, असे पूर्णपणे पीसेस करायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नाही केलं, सबस्क्राईब नाही केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायच्या असल्या तर पूर्णपणे रेसिपी पहा. इथे असे पीसेस केलेले आहेत आणि पूर्णपणे व्हिडिओ पहा. इथे आता पूर्णपणे कट करून घ्यायचं. इथे बघा असं पीसेस घ्यायचं, चौकोनी पण पूर्णपणे केलेले आहेत. आणि इथे आपण आता पुढची लागणारी सामग्री तुम्हाला मी सांगते. इथे टोमॅटो कट केलेले आहेत. इथे मी कांद्याची पात आहे ना, ही बघा, ही कट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहेत. ही माप बोलायचं तर 2 ते 3 चमचे आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि कट केलेली आहे कोरडी करून. इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला मिरची पावडर टाकायची असेल तरी पण टाका, पण चिली पेस्ट टाकली तरी पण टेस्टी लागेल. तर हिरव्या मिरच्या 2 ते 3 आहेत. कोथिंबीर भरपूर अशी घ्यायची, कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल ना, जेवायला बसतानाही बनवा, कारण जास्त वेळ बनवून नाही ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये विनेगर टाकायचं आहे. इथे 1 चमचा विनेगर टाकलेला आहे. विनेगर टाकल्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आहे ना साखर पण टाकायची, कारण हे जे मी बोलते ना ते टाकल्यानंतर आहे ना खूप अशी टेस्टी होते रेसिपी. नक्की तुम्ही ट्राय करा, एक नंबर लागते. आणि साईड डिश म्हणून आहे ना अशाच वस्तू की आहे ना, आता बघा थंडीच्या वेळेत आहे ना जेवण जात नाही, तर ह्याच्यासाठी असं काहीतरी साईड डिश पाहिजे, एक नंबर टेस्टी लागते. फक्त बोलायचं म्हणजे काय आणि सांगायचं हे आहे की ही जेवायच्याच 5 ते 10 मिनटं पहिले बनवायचं. ह्याच्यामध्ये विनेगर आहे, तर विनेगर आहे ना या सॅलडचा पूर्णपणे पाणी होतो, तर जेवायच्या पहिले हे बनवायचं. जेव्हा तुम्हाला जेवायला बसताना तर बघा ही ते आहे ना छान असा एकदम खुशबू पण सुटलेला आहे, एक नंबर. आणि रेसिपी पण खूप लवकर होते ना, जी आपल्या घरामध्ये सामग्री आहे, साहित्य ह्याच्यामध्येच होते. तर इथे काय मी टाकलेलं आहे, टोमॅटो टाकलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांद्याची पात टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि विनेगर टाकलेलं आहे, साखर टाकलेलं आहे, मीठ. म्हणजे ह्या सगळ्या वस्तू की आहेत ना त्या घरातल्याच आहेत आणि काय असं बाहेरच नाही. तर पूर्णपणे रेसिपी इथे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.